सिंह राशी एप्रिल पंधरा नंतर तयारीत राहा, एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. सिंह राशी पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचं मोठं योगसंपन्न भविष्य. आता ब्रह्मांड तुमच्या बाजूने खेळतंय. एक. ब्रह्मदेवांची गुप्त योजना, आनंदाची बातमी का उशिरा येते? सिंह राशीचा स्वामी सूर्य तेज, सत्ताकेंद्र, आत्मविश्वास आणि प्रगती यांचं प्रतीक आहे. मागील काही महिने सिंह राशीवर सूर्य नीचस्थ, कमजोर, शनीची तिरकी नजर व्यवधान निर्माण करणारी, मंगळाचा वक्री प्रभाव, तणाव व निर्णयात अडथळा, ही सर्व स्थिती सिंह राशीला थांब, विचार कर, शेक असं सांगत होती. पण आता ब्रह्मदेव ही तयारी संपवून तुम्हाला तुमचं भाग्य परत देणार आहेत. दोन. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरचा ग्रहयोग सिंहसाठी मुक्तीचा क्षण. सूर्य मेष राशीत उच्चस्थ पंधरा एप्रिलपासून. सिंह राशीच्या लोकांसाठी सूर्य उच्चस्थ होणं म्हणजे सृष्टीचा राजा पुन्हा सिंहासनावर परतणं. यामुळे नेतृत्व गुण जागृत होतील, समाजात प्रतिष्ठा वाढेल, सरकारी लाभ, सन्मान किंवा उच्च पद मिळण्याची शक्यता. मंगळ तुला राशीत, व्यावसायिक संबंध, बिझनेस पार्टनरशी सौहार्द, प्रेमसंबंध गोड होतील, कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटतील. शुक्र मीन राशीत, हा अत्यंत सुंदर काळ आहे. प्रेम, सौंदर्य, कला, संगीत, लग्नाचे योग यासाठी अत्यंत शुभ. एखादी मोठी प्रेमपूर्ण किंवा कौटुंबिक आनंदाची बातमी तुमच्या आयुष्यात येऊ शकते. तीन. सिंह राशीचा आत्मिक प्रवास, जीवनाचा नवीन अध्याय सुरू. या काळात खालील गोष्टी घडू शकतात. आर्थिक स्तरावर जुन्या थकीत पैशांची परतफेड होईल. नवीन आर्थिक संधी येतील, विशेषतः स्वतःचा व्यवसाय वाढविण्याची. जमीन जुमल्याशी संबंधित गुंतवणूक फायदेशीर ठरेल. सरकारी कामात पैसे अडले असतील तर ते मिळू शकतात. नोकरी आणि व्यवसायात पदोन्नती, बढती किंवा नवीन नोकरीचा योग. स्वतःच्या ब्रँडचं नाव होईल. शासकीय किंवा राजकीय पातळीवर ओळख वाढेल. काहींना परदेशातून ऑफर येण्याचीही शक्यता आहे. कौटुंबिक व प्रेमजीवन, विवाह निश्चित होणं किंवा घरात नवीन सदस्य येणं. प्रिय व्यक्तीकडून एखादं गोड, भावनिक सरप्राईज. विभक्त नातं परत जुळण्याची शक्यता. काहींना I V F, गर्भधारणा किंवा मूलप्राप्तीचा आनंद मिळू शकतो. सामाजिक प्रतिष्ठा, समाजात मान सन्मान वाढेल. लोक तुमच्याकडे मार्गदर्शन मागतील. तुमचं म्हणणं लोक गंभीरपणे ऐकतील, अगदी नेत्यासारखं. आध्यात्मिक बाजूने काही सिंह राशीचे लोक ध्यान, मंत्रसाधना किंवा गुरुशी संपर्क यामार्फत आत्मिक जागृतीच्या दिशेने जातील.
तुम्हाला वाटेल की तुमचं जीवन आता नव्याने सुरू झालंय शांततेकडे. चार. कोणती मोठी आनंदाची बातमी असू शकते? शक्यता: विवाहाची बातमी, साखरपुडा, गर्भधारणेची शुभवार्ता, नवी नोकरी, परदेशी संधी, जुने प्रेम परत येणं, मोठा करार, क्लायंट मिळणं, लॉटरी, कोर्टमधून विजय किंवा एखाद्या संकटातून मुक्ती. ही बातमी अशी असेल की तुमचं हृदय भरून येईल आणि डोळ्यात आनंदाश्रू येतील. पाच. एक अत्यंत प्रभावी उपाय, दहा दिवस करा. प्रत्येक रविवारी सकाळी सूर्यनमस्कार करताना पेक्षा जास्त ओम आदित्याय च सोमाया मंगलाय बुधाय च गुरु शुक्र शनैश्चराय राहवे केतवे नमहा या मंत्राचा अकरा वेळा जप करा आणि गुढी समारोप करून सूर्याला पाणी अर्पण करा. यामुळे ब्रह्मांडातली सकारात्मक ऊर्जा तुमच्याकडे झपाट्याने वळेल. सहा. एक इशारा, यशासोबत नम्रतेची सोबत हवीच. ब्रह्मांड जेव्हा तुम्हाला वर नेतं तेव्हा अहंकार फक्त एका क्षणात तुम्हाला पुन्हा खाली आणू शकतो. त्यामुळे हा मोठा काळ कृतज्ञता आणि शिस्तीने स्वीकारा. सिंह राशी, तयार राहा. पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस नंतर तुम्ही जे काही गमावलं होतं ते ब्रह्मदेव परत देणार आहेत, दुपटीने, प्रेमाने आणि सन्मानाने. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.